संग्रामपूर तालुक्यात अतिवृष्टीमुळे केदार व लेंडी नद्यांना महापूर, जनजीवन विस्कळीत. बुलडाणा संग्रामपूर तालुक्यातील बावनबीर परिसरात गुरुवारी जून 26 रोजी सकाळी सुमारे 11 वाजेपासून मुसळधार पावसाला सुरुवात झाली. काही तासातच पावसाने रौद्ररूप धारण केल्याने गावातील केदार आणि लेंडी या दोनही नद्यांच्या पाण्याची पातळी प्रचंड वाढली. परिणामी दोन्ही नद्यांना महापूर आल्याने परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. अचानक आलेल्या पुरामुळे नदीलगतच्या शेतातील पिकांचे मोठे नुकसान झाल्याची चर्चा नागरिकात असून काही ठिकाणी शेतवस्तीचा संपर्कही तुटला आहे. अनेक नागरिकांच्या शेतातील मालवाहतूक अडकल्यामुळे आर्थिक संकट आणखी गहीर झालं आहे. काही ठिकाणी कच्चे रस्ते व पायवाटाही पाण्याखाली गेल्या आहेत. बावनबीर गावातील ग्रामस्थांनी वेळेत सावधगिरी बाळगून सुरक्षित स्थळी स्थलांतर केल्याने जीवितहानी टळली आहे. मात्र शेतीच्या नुकसानीमुळे शेतकरी वर्गात चिंता आणि निराशा आहे. ग्रामस्थ व स्थानिक नागरिकांनी प्रशासनाकडे तातडीने पंचनामे करून मदत कार्य सुरू करण्याची मागणी केली आहे. स्थानिक महसूल आणि आपत्ती व्यवस्थापन विभागाच्या यंत्रणांनी तातडीने घटनास्थळी पाहणी करून आवश्यक उपाययोजना कराव्यात, अशी ग्रामस्थांची मागणी आहे. सत्यशोधक न्यूज करिता बावनबीर प्रतिनिधी अशोक आकोटकार.